बातमी बीडमधून समोर आली आहे. कलाकेंद्राच्या नावाखाली देहविक्रीचा गोरखधंदा बीडमध्ये सर्रास सुरू होता. उमरी गावामध्ये पार्टनरशिपमध्ये चालवणाऱ्या महालक्ष्मी कलाकेंद्राच्या नावाखाली चक्क देहविक्री सुरू होती. बारा वर्ष नऊ महिन्याच्या अल्पवयीन मुलीकडून देहविक्री करून घेतली जात होती. हा संतापजनक प्रकार आता समोर आलेला आहे. I P S Pankaj Kumawat यांच्यासह त्यांच्या टीमनं या सर्व प्रकाराचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणामध्ये छत्तीस जणांवर आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले आहेत. या प्रकरणात एका राजकीय व्यक्तीचाही समावेश असल्याचं बोललं जात आहे. या सर्व प्रकरणानंतर जिल्ह्याभरामध्ये खळबळ माजली आहे.
यामध्ये टोटल आम्हाला चव्वेचाळीस तिकडे महिला आणि जे मुली आहेत ते टोटल एकूण आढळून आले होते. त्यापैकी काही जे पार्टीचे जे मालकीन होते ज्यामध्ये याच्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू, पण काही त्यामध्ये पीडित पण होती आणि हे जे चेन जे आहे ते आता ते तपासामध्ये आपल्याला निदर्शनात येईल, पण यामध्ये एक मोठा जे रेकेट किंवा चेन आढळून येण्याची शक्यता नकारता येत नाही.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee twenty-four Taas.